मला तुम्हाला इथला इंटेरियर दाखवायचा आहे, पण ना इच्छा नाही होत. आज मी चालले दातांच्या दवाखान्यात. एक महिन्यातून जायचं असतं, मी 2.5 महिन्यातून चालले, कोई दिक्कत नाही. आणि मला अजून थोड्या गोष्टी घ्यायच्या होत्या, जरा सनस्क्रीन वगैरे खपले, पप्पा घरालाच नाही. बापरे, मी कपडा ना चेंज केला, त्याच्यानं जास्त त्या हुडीमध्ये गरम होतं ना. यो पण बघा कसा टर्टल नेक. माझ्याकडे सगळे कपडे असे काय आहेत ज्याच्यात गरमच व्हायला पाहिजे. कोई दिक्कत नाही, यो त्याच्यापेक्षा तर बेटर आहे. यार इच्छा जाम होती गाडी न्यायची, पण जाऊ दे, एवढा चालत जायला लागेल तिथे लावली तर, म्हणून लावली काकाकडे इकडे आणि चाललो आता रिक्षाला. इकडे का तिथे ती एक रिक्षा दिसते, पण ती थांबलेली आहे. लांब लांब पण रिक्षा दिसत नाही. आली आली वाटतं, आले एक ना. यस, ती पण थांबल्यावर किती वाटते. काय झाले रिक्षावाल्यांना? चला झाला, एकदम लवकर झालं काम. आणि केस ना यार हेल्मेट घातलेलं आणि त्याच्या बेकार निघला. 10 मिनिटात हेल्मेट घातले पण तरी पण बघा. आता जरासं जाऊन थोडी शॉपिंग अँड खाना पिना. माझी फ्रेंड आहे सोबत, सो खाना पिना तर जरुरी आहे. चला आता मका पण घेतो जरा, मग कसा रेसिपी बनवायला. ही पोरं ना मागं लागलेल का आत्या पार्टी करू म्हणून इथने शेवपुरीचं सामान घेत लावले. मग एकदांचा करू या सॅटर्डेला. लास्ट टाइम आपण इथे आलेलो, आता हा इथे आलो. बघू काय the food town, Naveen cafe, I mean आमच्यासाठी. सीन कसा आहे माहिती आहे का, मी ना हिच्यावरती रागवले, सो त्याचा कम्पन्सेट म्हणून मला महाग कॅफेमध्ये घेऊन आले. चला आलं दोन्ही गोष्टी, आता पटकन पटकन खाता कारण की जाम भूक लागले. सीन काय आहे ना, प्राईस तर मला सगळ्याच जागेवरच्या पटकन. काय रेट करू मी प्राईजला कधी आयुष्यात. प्राईजला कायच रेट करायचा ब्रो, प्राईज चांगलाच असतं, कुठल्या पण खा. 10 out of 10. माझ्या फ्राईजसाठी नेहमीच हीच रेटिंग असेल, 10 आउट ऑफ 10च असते, कारण की प्राईज ऑलवेज टेस्टी. आणि हे बघा हिचा टाइमपास.
मेरा दिल तोड़ गया.
चला आपण चीज पूल बघू आता. जरा टाइम झाला ना आनंद. चला ठीक आहे, चला आता हे बी खाऊ.
मी बाहेरचा गार्लिक ब्रेड पहिल्यांदा खाल्ले. मी घरातच बनवतो, पण माझ्या घरचा जाम बेटर असतो याच्यापेक्षा. केचपची थोडी ट्राय करू. केचप सोबत जास्त नीट लागतो. रेटिंग पण काय देऊ मी, 7 ऑन 10. म्हणजे जास्त बेकार पण नाही, जास्त चांगला पण नाही, चांगला ठीक आहे. म्हणजे ही टेस्ट यार, ही टेस्ट कुठली आहे रे? पुरीचा ना एकदम खतरनाक वाला सीन झाला. ना आम्ही पाण्याची बॉटल मागवली ना, पाण्याची बॉटल, सो ती 100 रुपयाची आहे. आता हसते. हिचं झाले सीन काय झालंय, हिची सॅलरी ना आली, सो ही जास्त उडत होती. आता हसते. प्राईज मी बघितली तेव्हा, कारण त्यांचं स्वतःची आहे, दाखवता मी तुम्हाला. कॅफेची स्वतःची आहे, the food town. तो ब्ल्यूमध्ये लिहिले बघा हा, people who love to eat are always the best people. Yes, right आहे ब्रो. हे बघा, इथे समोरच ना छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये अनंत हलवाई आहे. सो पप्पासाठी हे घ्यायला आले. काय बोलता याला, हलवाच ना, काय बोलतात, माहीमचा हलवा काहीतरी असंच ना वाटतं, मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण चला. मी लास्ट टाइम कॅफे लावियामध्ये आलेले बघा, आणि तिथलं मी सांगितलेलं का जरा म्हणजे असा टेस्टला जे आहे थोडा मला चांगला नव्हता वाटला, कारण की पिझ्झा जो आहे व्यवस्थित शिजला नव्हता. आणि यो अनंत हलवाईमध्ये जो आहे तो ओनर आहे याचा पण आणि तिकडूनच्या वाल्या कॅफेचा पण. तर तो बोलतो तुम्ही बोलले असताना पहिलेच का असं असं बनवतं, तो बरोबर बनवला असता त्याने. त्याला बुरा वाटला मी त्याच्या कॅफेचा या केला. आता मी तरी काय करू रे, तुम्ही सांगा. जर चांगला नाही लागलं तर मी तर सांगेनच ना चांगलं नाही लागलं. कोई नाही भाऊ, नेक्स्ट टाइम चांगला बनव. मग मी काय तारीफ करायला बसल्यावर जर तू चांगला बनवाल, सिम्पल आहे. आता ना माझी स्क्रीन गार्ड जराशी या झाले, सो ती बघायला चाललो. ब्रो हिने मला थकवला, मला वाटलं थोडं जवळच यायचं, हिला एक काम होता, एवढं लांब घेऊन आले मला. मला चालायला लागते, माझ्या पोटात इथे इथे दुखणं स्टार्ट होते लगे, मी चालत नाही घरी, मला थकवला. हे बघा घाम बघा, आता यायला दिसतो पण नाही. ए भाई घामा माझा पोपट नको करू बेकार भाई, शपथ थकवला. माझं अजून एक काम झाला, आलो तर राख्या पण घेता. कसं आहे आता म्हणजे राखीपर्यंत आपण काय भिवंडीला येत नाही, मला भिवंडी नको, नाही एकदा यायला लागेल फक्त, पण आताच घेऊन ठेवला तर कशी मी मोकली ना.
चला, इकडे चालत आलो तर बघा, राख्या तरी इथे लागलेल्या. एवढा छोटा भाऊच नाही माझा. बसले मी वंजारपट्टीच्या रिक्षामध्ये. आता दीदीने ना तिथे जाऊन मला पाव बघायला सांगितले, पावभाजी बनवायचं. थोडासा फिरे काय आता थकलो, पण बघू तिथे फिरून तर बघा कुठे दिसतात का. हा, बरं आला पाव मला मस्त. हे बघा, इथेच भेटले वंजारपट्टीवर उतरल्या उतरल्या. आता फक्त पावभाजी मसाला आणि फ्लॉवर घ्यायची आहे. माझ्या फ्रेंडचा सीन काय झाला माहिती आहे? मला ना कधीपासून ते चीज पावडरवाले पॉपकॉर्न असतात बघा ना, चीज पॉपकॉर्न बोलतात ना I think, ते पाहिजे होते. सो ते ती घेऊन पण आले आणि ती मला द्यायला विसरली, तर ती पुरा बाजारातून वंजारपट्टीवरती आले मला देण्यासाठी ते रिटर्न. बिचारी पुरा घरपर्यंत पोचली असेल तिचे, तेव्हा आठवण आले तिला. आली. माझी बॅग पूर्ण भरले आणि आता माझा हात पण पूर्ण भरले बघा. हे देवा, मला थकवला. चल बरं आला पाव भेटला माहिती आहे, नाही तर मग आता हे असं नाही यायला लागेल. मस्तपैकी दीदीने लगेच पावभाजी बनवली, पण तिच्या हातची कधीच खराब लागत नाही, म्हणून मी याला रेट पण करणार नाही, काहीच करणार नाही. मी डायरेक्ट खाना स्टार्ट करतो. मस्त यमी यमी. चलो गाईज, तुम्ही पण खायला या. हे घ्या फर्स्ट बाईट तुमच्यासाठी, खाओ. तर ना नेहमीसारखा मी हा व्लॉग एंड करायचं विसरली, सो एडिट करता करता एंड करते आता. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुम्ही यार सांगा ना मला का मी असं कॅफेला वगैरे जात आहे, तुम्हाला चांगलं वाटतं का? म्हणजे ते व्हिडिओज बघायला चांगलं वाटतं का नाही? लास्ट टाइम दिले तुम्ही 1000 प्लस मे बी व्ह्यूज आणि त्याला, पण लाइक्स वगैरह आणि कमेंट्स नहीं आते ब्रो. कुछ तो बताओ, अच्छा लगता है नहीं लगता है, फिर उस हिसाब से करेंगे ना भाई. <laughs> टपोरी लँग्वेज आ गई ना भाई. चला सोडा. चला तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye, take care, tata.